Ramakrishna Hari Mauli. Deva Marathi Vlogच्या का नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपल्याला आज शेळ्यांच्या विषयी बोलायचे. गाभण शेळी ओळखायची कशी असते, तिचे गाभण शेळीचे लक्षण काय असतात, आज मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. मी एवढा मोठा काय शेळी पालक नाही, पण तरीही गाभण शेळी ओळखायची कशी असते, आमची तिसरी डोई आहे शेळ्यांची. मग मी एवढा मोठा शेळ्या राखणार नाही, पण तुम्हाला त्यातली थोडीशी माहिती देतो. आता तुम्ही तुम्हाला दाखवतोय गाभण शेळी कशी ओळखायची. तर आपण जाऊया गाभण शेळीकडे. चला, ही अहो का ही ही आहे गाभण शेळी मुंडी माझी. हा, ही गाभण शेळी आहे, तुम्ही बघू शकता. ह्या गाभण शेळीचं दुधाचा जो भाग असतो कास, कास पूर्णपणे सुकलेली असते गाभण शेळीची. आणि बॅक साईडने तुम्ही बघू शकता कास पूर्णपणे सुकलेली असते आणि पोट थोडं थोडं सुटायला लागलेलं असतं. त्या पोटात बाळ असल्यामुळे पोट सुकायला लागतं. आणि बघा ही एक दुसरी एक गाभण शेळी आहे माझी भुंडी. हिला हिचं बी दाखवू शकतो मित्रांनो तुम्हाला. हो का, हिचं बी कास सुकायला लागल्या, सुकायला लागल्या कास. अशा रीतीनं कास सुकवतात आणि मग हळूहळू पिल्लांचा पिल्लांचा ग्रोथ वाढत जातो पोटाच्या आतमध्ये. हार तीर. आणि गाभण काळात शेळी कमीत कमी अडीच महिने गेल्यानंतरच गाव म्हणजे जे ओळखायला लागते अडीच महिन्यानंतर. का तर कास सुकायला लागल्यानंतर हळूहळू तिच्या पोटाचा घेरा मोठा मोठा व्हायला लागतो. आणि ज्या वेळेला पोटाचा घेरा मोठा व्हायला लागल्यानंतर तिचं दिसून येते. अजून एक दुसरी गोष्ट त्याच्यात आहे, जर शेळी जर तुम्हाला जर असं गाब आत्ता समजा एक पंधरा दिवस किंवा महिना झाला असेल किंवा आठ दहा दिवस झाले असतील, जर नर लागला शेळीला, लागू झाला, जर शेळीच्या निर्णातून सफेद सफेद जर पांढरं पा चिकट चिकट पांढरं जर बाहेर आलं तर समजून की शेळी गाभण आहे. तर काही शेळ्या काय करतात पावसाळ्यात गाभण असल्या तरी ते जे येणारे द्रव्य बाहेर ते गाभण काळात बी काय सोडून देतात, ते गाभण काळाच्या नंतरही काय सोडतात. पण गाभण व्हायच्या अगोदर कुठली शेळी हे सोडत नाही. आणि जर शेळी हिटवर आली तर ते काचासारखं एकदम पाण्यासारखं द्रव्य त्यांच्या ह्याच्यातून येतो निर्णातून, आणि त्याला तो जो द्रव्य येतो त्यावेळेला ती शेळी हिटवर आलेली असती. मग काही शेळी मुख्य माझा ती ओरडत नाहीत आणि काही शेळ्या ज्या ओरडतात त्या हिटवर आल्यानंतरच ओरडतात. मग त्यासाठी नराची शोध घ्या शोध घ्यायचा असतो. तर माझ्याकडे काय सध्या अवेलेबल माझ्याकडे नर नसल्यामुळं तर मी आत्ताच हे जो आता तुम्ही माझ्याकडे जवळ बघितला आहे भुंडा बोकड, तो माझ्या शेळ्यांच्यातला काही शेळी उभी हिचाच देवाला सोडलेला आहे, वसू म्हणून सोडला होता. मी आत्ता तो जाऊन पापार्डेसनं घेऊन आलोय आणि तो पापार्डेसनं आणल्यापासूनच मग इथं आल्यानंतर माझ्याकडे पाच ते चार ते पाच शेळ्या गाब गेलेल्या त्या बोकडाच्या साह्यानं. पाच ते सहा शेळ्या गाब गेल्यानंतर वसू जो बोकड आहे तो शेळ्यांचे ब्रिडिंग ब्रिडिंगसाठी आणलेला आहे. आत्ता चालूला मला एक वेगळ्या विशिष्ट आणि वेगळ्या जातीचा एक नर घ्यायचा शेळ्यांच्यासाठी, तर आता भेटत नाही. तात्पुरता मी हा नर घेऊन आलेलो आहे. भेटत नाही म्हणजे मी घेणार आहे दसरा झाल्यानंतर नर एक मस्तपैकी देखना झार पाळणार आहे आपल्याला शेळ्यांच्यामध्ये एक बोकड. त्यामुळं आत्ता तात्पुरता त्याला आणलाय. आता शेळ्या हिटवर आल्या तर आत्ता जर आत्ता भरल्या शेळ्या तर त्या पुढं जातात, डिसेंबर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये यायला जातात किंवा जानेवारी फेब्रुवारी मार्चमध्ये येतात त्या शेळ्या. त्यावेळेला त्यांना बकऱ्यांना खायला असते, पाणी असते, ऊन असते, मस्तपैकी उबदार असतो. त्यावेळेला बकरी चांगली होतात आणि बकरी चांगली झाल्यानंतर त्यांचा पैसाही आपला चांगला होतो. आणि ज्या वेळेला विक्रीला चांगले जातात आणि तयार असतात तीन ते साडेतीन महिन्यात, जे आत्ता जी व्यालेल्या शेळ्या आहेत म्हणजे पुढच्या एप्रिल मेमध्ये त्यांची तीन ते साडेतीन महिन्यात बकरी विकायला येतात. आणि परत जर नर असला, जर शेळ्या हिटवर गेल्या तर या गणपतीच्या आत्ताच्या या पिरियडमध्ये शेळ्या दिवाळी दसऱ्याच्या पिरियडमध्ये गणपतीमध्ये येतात शेळ्या. अशा पद्धतीने त्यांचं चौदा महिन्यात दोन वेळा हे दोन वेळा बाळा देतात आपल्याला. म्हणजे असं असते शेळ्यांचा कालावधी. जास्त वेळ शेळ्या घेत नाहीत, कालावधी जास्त दिवस राहत नाहीत. आणि जर तुम्हाला अजून जर काय याच्याविषयी जर माहिती पाहिजे असली तर मला कमेंट करून मित्रांनो विचारा, मी तुम्हाला सांगू शकतो. शेळ्यांच्या विषयी अजून काय जर मग समजत नसेल तर माहिती मला विचारा, मी सांगतो. अशा रीतीनं आजचा व्हिडिओ इथं संपवतो. जय महाराष्ट्र.
मराठी, मराठी, मराठी.